महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी समाजाचे क्रांतिकारक महानायक जननायक बिरसा मुंडा, महात्माजी महात्मा फुलेजी, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, आपले महाराष्ट्राचे वसंत क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब, सुधाकररावजी नाईक साहेब, तसेच आज इथे उपस्थित झालेले आदरणीय मंच आणि इथे उपस्थित झालेले माझे बांधवांनो, भगिनींनो आणि वडीलधाऱ्या मंडळींनो, आज आपण इथे उपस्थित झालेले आहोत आपल्या महायुतीच्या उमेदवार सौ राजश्रीताई पाटील यांच्या प्रचारानिमित्त येत्या सव्वीस एप्रिलला आपल्याला धनुष्यबाण या चिन्हावर भरघोस असा मतदान करायचा आहे. आज pusad तालुक्यामध्ये काही ठिकाणी प्रामुख्याने आदिवासी समाजामध्ये अफवा पसरवण्यात येत आहे आणि मला त्यांनाच हे उत्तर द्यायचे आहे की तुम्ही अफवा पसरवत आहेत ते कोणासाठी आणि कशासाठी पसरवता, तुमचा हेतू काय आहे? आदिवासी समाजाची ढाल करून तुम्ही आपल्या राजकीय पोळी भाजत तर नाहीये. आदिवासी समाजाने हे लक्षात घ्यावं, कारण आज जे काही प्रगती आज आदिवासी समाजाने केलेली आहे, पंतप्रधान मोदी साहेबांनी जो आपला मान सन्मान वाढवून दिलेला आहे ते कोणी वाढवून दिलं असेल तर माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनीच. समाजाने लक्षात ठेवावं की कोणाच्या अफवेवर बळी पडू नका आणि समाजाचे हित कोणासोबत आहे तर महायुती सोबतच आपले हित आहे. बंधू भगिनींनो, आणखीन एक महत्वाचं कारण आहे, तुम्ही हे लक्षात घ्या, आपल्या अडी अडचणीला आपल्या सोबत कोण उभं राहतं, आपल्या अडी अडचणीला कोण वाचा फोडतं. हे जे लोक पाच वर्षांनी येतात ना फक्त तुम्हाला भेटायला केळापूर केळापूरवरून, अहो त्यांचंच आज अस्तित्व संपण्यात आलेलं आहे. तुम्ही समाजाचं अस्तित्व का संपवत आहात? समाजाच्या लोकांना दिशाभूल करून कुठेतरी या समाजाला दिशाहीन करायचा प्रयत्न करताय. पण मला समाज बांधवांना एकच आव्हान करायचं आहे की आपल्याला माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी आज जो मान सन्मान दिलेला, एक राष्ट्राच्या उच्च पदावर, राष्ट्रपती पदावर कोणाला बसवलं असेल तर एक आदिवासी महिला द्रौपदीजी मुर्मू यांना बसून आपला मान सन्मान वाढवलेला आहे, आपल्या महिलांचा मान वाढवलेला आहे. तर नक्कीच या गोष्टीचा आपण आज लक्षात ठेवलं पाहिजे. खरं तर आपले मुख्य प्रश्न काय आणि आपल्याला कुठल्या प्रवाहात वाहत जायचं हे लक्षात घेतलं पाहिजे. जो समाजाचं, जे राष्ट्राचं हित जाणतात, ज्यांच्याकडे दृष्टिकोन आहे, अशा लोकांसोबत आपण आज उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या सोबतचे काही गोष्टी ज्या आहेत विकासाच्या ते साध्य केल्या पाहिजे. अपनों अपनों से मत लड़ो, अपनों से मत लड़ो, बल्कि अपने हक और अधिकार अधिकारों के लिए लड़ो और उस व्यक्ति के साथ खड़े रहो जो अपना हक व अस्तित्व को मान सम्मान देता है. आणि आपला मान सन्मान कोणी ठेवला असेल तर पंतप्रधान मोदी साहेबांनी ठेवलेला. आज मला सांगायचं आहे, आपल्याला पंत राष्ट्रपती पदावर तर बसवलंच, पण त्यासोबत दहा राज्यामध्ये आदिवासी स्वतंत्र सेनानी संग्रहालय सुद्धा आज स्थापन करणार आहेत आणि त्यांची सुरुवात सुद्धा माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी मागेच रांची येथून सुरुवात केलेली आहे आदिवासी संग्रहालय. ओ मला सांगा ना, या काँग्रेस सरकारने दहा वर्षात जे सत्तर वर्षात करू शकले नाही, सत्तर वर्षामध्ये त्यांना समाज दिसला नाही, सत्तर वर्षामध्ये कोणाचा महिलांचा असेल, वृद्ध लोकांचा असेल, तरुणांचं तरुणींचं भविष्य दिसलं नसेल, तर अशा काँग्रेस सरकारला तुम्ही धडा शिकवणार आहात का नाही? धडा शिकवणार आहे की नाही? हात वर करून सांगा तुम्ही सगळ्यांनी. आज आपल्याला धनुष्यबाण या चिन्हावरच मतदान करायचं आहे आणि भरघोस असं राजश्रीताईंच्या पाठीशी उभं राहायचंय. जनजाती मोर्चा गुण गौरव दिन कोणी साजरा करा केला असेल सुरुवात पंधरा नोव्हेंबरला बिरसा मुंडा जयंतीची उत्साहात साजरी करायची हे माननीय पंतप्रधान साहेबांनीच केलेलं आहे. आणि पुढच्या वर्षी जे दीड वर दीडशे वर्ष होणार आहे बिरसा जयंतीला, त्याकरिता सुद्धा मोठा सत्कार सोहळा आणि याच्या बिरसा जयंती निमित्त कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि थोडे थोडकं पाहता तुम्ही धामणगाव जे मुंगसाजी माऊली आन समाजाचे आराध्य दैवत आहे, आपले संजय राठोड भाऊ पालकमंत्री यांनी धामणगावचा किती प्रमाणात मोठ्या प्रमाणात विकास केला, त्याचं सुशोभीकरण केलेलं आहे. मुंगसाजी माऊलीचं मंदिर आज तुम्ही विचारात घ्या, एवढा मान सन्मान एका समाजाच्या आराध्य दैवताला आपण करू शकलो हे केवळ आणि केवळ आपल्या महायुतीच्या शासनातच.
आदिवासी कोई धर्म नहीं है, आदिवासी कोई धर्म नहीं, आदिवासी एक सभ्यता है, एक संस्कृति है, ऐसी संस्कृति जो पूरी तरह प्रकृति पर निर्भर है. जल जंगल जमीनचे आपण मालक आहोत हे आपण जेव्हा नेहमी सांगतो, हे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी केव्हाच ओळखलं आणि त्याचमुळे की हे समाज जो जंग-, जल जंगल जमिनाचा अस्तित्व ठेवणारे आहेत त्यांना याच्यामधनं काही आपल्याला देता येते का, हे माननीय पंतप्रधान साहेबांनी ओळखलं आणि लोकांचे जीवनमान सुधारण्यासाठीच प्रधानमंत्री वन धन विकास योजना, कुठली वन धन विकास योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजने माध्यमातूनच आदिवासी समुदायातील लोकांना प्रशिक्षण देऊन त्यांची क्षमता वाढवण्याचा प्रयत्न सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि भरपूर अशा योजना आपल्या साठी आज या महायुतीच्या शासनात आपल्याला मिळालेल्या आहेत. आणि यासाठीच आपल्या लेकरा बाळांचं भविष्य कशामध्ये आहे हे आपण ओळखायला पाहिजे. आज एकलव्य सारख्या शाळा असतील, आज आपल्या मुला मुलींना वसतिगृहामध्ये सीबीएसई शाळेत प्रवेश देण्यापासून आपल्या मुलांचं शिक्षण कसं मोठ्या प्रमाणात आपले मुलं शिकली पाहिजे याचा सुद्धा एक उपाययोजना या शासनाच्या काळामध्ये महायुतीच्या काळातच झालेला आहे. कारण शैक्षणिक प्रगती झाली तर समाजाची प्रगती होणार, आर्थिक प्रगती होणार आणि ह्या गोष्टी सगळ्या ओळखल्या ते माननीय पंतप्रधान साहेबांनीच. आणि आज महिला शक्ती इथे उपस्थित आहे. महिला शक्तीला सुद्धा नवी गती द्यायचा प्रयत्न कोणी केला असेल तर या महायुतीचा सरकारनेच केलेला आहे, पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेला आहे. महाराष्ट्रातील महिलांना एस टी प्रवास भाड्याने भाड्यामध्ये पन्नास टक्के सूट, लेक लाडकी योजना, लखपती दीदी, नंतर महिला समृद्धी कर्ज योजना जे पाच लाख ते वीस लाखापर्यंत कर्ज आपल्याला उपलब्ध होणार आहे. नंतर पगारी प्रसूती रजा जी आधी फक्त बारा आठवडे होती, आज सव्वीस आठवड्यापर्यंत केलेली आहे. कोणी केलेलं आहे तर माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी आपल्याला ह्या सगळ्या सोयी सुविधा दिलेल्या आहेत. मातृवंदना योजना अंतर्गत साडेतीन कोटीहून अधिक महिला महिलांना सहा हजार रुपये दिले आहेत. सशस्त्र दलात महिलांना कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
मुद्रा कर्ज लाभार्थ्यांना सत्तावीस कोटीहून अधिक महिलांना याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या सगळ्या योजना आज आपल्याला माननीय पंतप्रधान मोदी साहेबांमुळे मिळालेल्या आहे. तेव्हा येत्या सव्वीस एप्रिलला आपल्या महायुतीच्या ज्या उमेदवार आहे राजश्री ताई पाटील यांना धनुष्यबाण या चिन्हावर भरघोस असं मतदान करून आपल्याला यांना विजयी करायचं आहे. आणि आज अफवा पसरलेली आहे pusad तालुक्यामध्ये, काही लोक म्हणतात घटना बदलणार आहे. और डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आहे. ही घटना कोणीही बदलू शकत नाही आणि कोणाचा विचारही नाहीये. मग आज दहा वर्ष मोदी सरकारच होतं ना, बदलायचं असतं तर या दहा वर्षातच बदललं असतं. यांच्याकडे काहीच मुद्दे नाही तर काहीतरी बोलायचं, आरक्षण घालवणार आहे, घटनाच बदलवणार आहे. घटना बदलण्याचा कोणाचाही विचार नाही आणि घटना कधीही बदलू शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. हे फक्त भूलथापा देत आहेत, कारण यांच्याकडे मुद्दाच नाही आहे कुठल्या. कारण विकास आपण पाहतोय या दहा वर्षामध्ये ज्या स्पीडने, ज्या गतीने आपल्या देशामध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या तालुक्यात झालेला आहे, तो विकास कुठेच झालेला नाहीये. या गोष्टी आपण लक्षात घेतलं पाहिजे. बऱ्याच योजना आज सामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी आज दारापर्यंत पाणी नळ योजना आपल्याला जल जीवन मिशन अंतर्गत आपल्या दारापर्यंत नळ योजना आलेली आहे. या सगळ्या गोष्टी आज मिळाल्या आहेत केवळ आपल्याला मोदी साहेबांमुळे. मला यांना एकच सांगायचं आहे, कुठल्याही भूलथापेला बळी पडू नका आणि त्यांना एवढंच आव्हान करा, हा विकास जो आम्हाला मिळालेला आहे पुढच्या आणखी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हा देश आपल्याला प्रगती पथावर न्यायचा आहे. त्यामुळेच आम्ही फक्त धनुष्यबाण या चिन्हाचं बटन दाबून सौ राजश्रीताई पटेलला भरघोस असं मतांनी निवडून देणार आहोत. कारण आज रास्ता बना लिया है, आज आपण या दहा वर्षामध्ये अपने रास्ता बना लिया है तो कल मंजिल भी मिल गई, मिल जाएगी. हौसलों से भरी यह कोशिश एक दिन जरूर रंग लाएगी. आपण आपल्या अजून प्रगती पथावर विकासाकडे आपल्याला नेणाऱ्या माननीय पंतप्रधान साहेबांना धन्यवाद करायचा आहे. या भरघोस असं मतदान करून महायुतीच्या उमेदवाराला धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून प्रचंड भरघोस मताने pusad तालुक्यातील आपले आमदार आहेत निलय भाऊजी नाईक, इंद्रनीलजी नाईक, या सगळ्यांना आपल्याला दाखवून द्यायची, आपली ताकद दाखवायची, एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.